झटपट रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज आपण बघणार आहोत कांदा आणि टोमॅटोची कुरकुरीत चमचाभर तेलात होणारी चटणी. त्यासाठी मी मध्यम आकाराची चार टोमॅटो घेतली आहेत आणि ती अर्धे अर्धी कट करून घ्यायची आहेत. तुम्ही कशा पद्धतीने टोमॅटो चटणी बनवता किंवा टोमॅटोची भाजी बनवता ते पण मला कॉमेंटमध्ये सांगू शकताय. त्यासाठी मी एक कढईत चमचाभर तेल ओतलेलं आहे. चमचाभर तेल म्हणजे ते फक्त बुड माकेपरे माकेले एवढंच, आणि त्याच्यात अशा पद्धतीनं टोमॅटो ठेवून घ्यायची आहेत, म्हणजे ती आतून व्यवस्थित वाफली जातात, सालं त्याचं लवकर निघतं. आणि ती झाकून ठेवायची आहे एक दहा मिनिटांसाठी. आपण चेक करूयात एकदा, तेवढी व्यवस्थित शिजली गेलेली नाही आहेत. तर आपण अशीच झाकून ठेवूयात गॅस बंद करून, म्हणजे थोडी थंड पण होतील, सालं निघतील. त्यासाठी मी तोपर्यंत आपण त्याचा मसाला तयार करूयात. त्यासाठी छोट्या आकाराचे तीन कांदे घेतलेत मी आणि कट करून घेतलेत एकदम बारीक. तुम्ही चाकूने, सुरीने, वेळीने कशाने पण एकदम बारीक पद्धतीने कट करू शकताय. कांदा आपला एकदम बारीक झालेला आहे. आणि त्यासाठी थोडीशी कोथिंबीर, पाच सहा लसूण पाकळ्या मी चिरून घेतलेत. आता टोमॅटो थोडीशी गार झाली आहेत, त्याची सालं काढून घ्यायची आहेत. ही टोमॅटोची चटणी म्हणजे एकदम अप्रतिम अशी लागते. तुम्ही थोडंसं तिखट कमी घातलं आणि तोंडी लावण्यासाठी केली तरी चालू शकते. भाकरी चपातीबरोबर पण तुम्ही एकदम खाऊ शकताय छान पद्धतीने. ती स्मॅश करून घ्यायची आहेत सगळी. तुम्ही हाताने थोडीशी चुरून घेतली तरी चालू शकते, स्मॅशनर नसेल तर. आता हे चिरलेलं सर्व साहित्य आपण त्याच्यात टाकून घ्यायचं आहे. आणि एकजीव करायचे.
आता अर्धा चमचा लाल तिखट घालायचे तुमच्या चवी चवीप्रमाणे. पाव चमचा मी मीठ घातलेलं आहे. हे बघू शकताय तुम्ही किती छान अशी चटणी झालेली आहे आणि ह्याच्यातला कांदा पण खाताना एकदम कुरकुरीत लागतो. इथे तुम्ही बघू शकताय खूप अप्रतिम अशी टोमॅटोची चटणी किंवा तिखट नाही टाकलं तर कोशिंबीर खूप छान प्रकारे बनलेली आहे. त्यासाठी चॅनलला लाईक सबस्क्राईब करा.